आजच्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्सची सर्वत्र चर्चा होते. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आयचा वापर प्रत्येक क्षेत्रात करताना आपल्याला दिसून येतोय. सध्या शिक्षण क्षेत्रातही ए आय संदर्भातील शिक्षणावर भर दिला जातोय. त्यातच सध्या भारतातील केरळ राज्यातील एका शाळेला पहिल्या ए आय शिक्षिका मिळाल्यात. सध्या सोशल मीडियावर या ए आय रोबोटचा शाळेतील व्हिडिओ प्रचंड viral होतोय. viral होत असलेल्या व्हिडिओत दिसतं की एक ए I robot महिलेच्या वेशभूषेत दिसतोय. ए I robot sari नेसून एका वर्गात प्रवेश करते, त्यानंतर ती सर्व विद्यार्थ्यांना भेटते. या ए I robot म्हणजे ए I robot शिक्षिकेला आयरिस असं नाव देण्यात आलंय. आयरिस विद्यार्थ्यांना कोणत्याही कठीण प्रश्नाचं उत्तर काही क्षणात आणि सोप्या पद्धतीने देऊ शकतात. At the rate makers labs underscore official या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवरील या पेजवर व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. केरळ हे प्रथम राज्य बनलंय जे ए आयच्या मदतीने त्या ठिकाणी शिक्षण घेतलं जात आहे. सध्या आयरिस विद्यार्थ्यांमध्ये खूप लोकप्रिय झालाय. व्हिडिओ पोस्ट होता त्यावर नेटकऱ्यांनी अनेक प्रतिक्रिया दिल्यात. त्यातील एका युजरने लिहिलंय की शिक्षकाची जागा रोबोट घेऊ शकत नाही, तर काहींनी नव्या तंत्रज्ञानाचं स्वागत केलं असून व्हिडिओ लाखोंच्या घरात व्ह्यूज मिळाले असून लाईक्स मिळत आहेत.